आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी स्पेशली मी नॉनव्हेजची रेसिपी शेअर करते हे तर तुम्हाला माहिती आहेच. तर आज मी अगदी साधी सोपी अगदी मस्त असं कुठल्याही स्टाईलचं न करता छान असं सुकं चिकन केलेलं आहे. जसं मनाला वाटलं तसं केलेलं आहे. आणि ॲक्च्युली ही जी रेसिपी आहे ती माझ्या बहिणीने हर्षाने सांगितलेली आहे. त्यामध्ये मी थोडेसे काही व्हेरिएशन्स करून ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. यासोबतच मी मस्त असे घावणे तयार केलेले आहे. तर हे सुकं चिकन आणि हे तांदळाचे घावणे. तांदळाच्या घावण्याची रेसिपी अगदी ऑथेंटिक आहे. तांदळाच्या पिठाचं नाही केलं आहे, छान तांदूळ भिजवून वगैरे केला आहे. तर ती रेसिपी पूर्ण बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर आजची ही जी मस्त अशी रेसिपी आहे, म्हणजे हे जे अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे ना सुकं चिकन आणि घावण्याचं, एकदा नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची अगदी साधी सोपी तरीही मस्त चमचमीत रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर मी इथे 4 मीडियम साईजचे कांदे लांब चिरून घेतले आहे आणि अर्धा किलो इथे चिकन आहे. हे चिकन पण मी पाण्यात घालून ठेवलेलं आहे. आणि हे जे आसू दिसतंय ना, हे कांदे चिरल्यामुळे दिसत आहे, त्याच्यामुळे डोळे पण असे सुजलेले आहे. आता काय करायचं, जे आपण 4 कांदे कट करून घेतले होते त्यापैकी 3 कांद्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले होते. जर मोठा साईज असेल तर 3 घ्या किंवा तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता मी अर्धा किलो चिकन घेतलं होतं, त्यासाठी 3 ते 4 कांदे इनफ होतात. तर जे कांदे आहे लांब कापून घेतले होते, तर ते आपण तळून घेऊ. जसं आपण बरिस्ता तयार करतो ना बिर्याणीसाठी, त्याच पद्धतीने हे तळून घ्यायचे. खूप असे डार्क नाही केले तरी चालतात, पण छान असे तळून घ्यायचे. तर हे बघा, आपले कांदे छान तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि याला थंड करून घेऊ. थंड करून याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जे तेल आहे उरलेलं, या तेलामध्येच आणि थोडंसं तूप ॲड करून आपण ही भाजी करणार आहोत. तर हे जे सुकं चिकन आहे त्यामध्ये मी तूप घातलंय. जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही तूप वगैरे खात नसाल तर तुम्ही, किंवा नॉनव्हेज सोबत बरेच जण नाही खात, तर तुम्ही तेल वापरू शकता. मग यामध्ये थोडंसं तेल वाढवून घ्या, 3-4 टेबलस्पून इतकं. आणि त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये खडे मसाले घाला, ज्यामध्ये मी वेलची, तमालपत्र, दालचिनी आणि मिरे इतकंच घातलेलं आहे. या रेसिपीमध्ये माझ्या बहिणीने तर कुठलेच खडे मसाले पण घातले नव्हते, पण म्हटलं खडे मसाल्यांशिवाय नॉनव्हेजला चव येत नाही, तर आपण थोडेसे खडे मसाले घालूया. त्यानंतर एक जो कांदा होता तो मी बारीक चिरलेला होता, तर तो आपण यामध्ये घालू आणि हा कांदा थोडासा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. आणि इथे तुम्हाला थोडासा टोमॅटो पण दिसत असेल, तर मी सकाळी ऑमलेट केलं होतं तर थोडासा टोमॅटो होता, अर्धापेक्षा थोडा कमी, आणि तो पण चिरलेला सोबतच मी घालून घेतला. जर तुम्हाला टोमॅटो घालायचा असेल ना तरीही घालू शकता. त्यानंतर मी 1 टेबलस्पून इतकं आलं लसूण पेस्ट घातलं, ते पण छान परतवून घेतलं. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे. तर आता सुकं चिकन आहे आणि छान असं चमचमीत आपल्याला करायचं आहे, थोडंसं झणझणीत झालं पाहिजे, म्हणजे तुम्हाला जसं आवडत असेल तसं. मग त्याच्यानुसार मी इथे 2 टेबलस्पून इतकं तिखट घातलं, पाव चमचा हळद घातली, 2 टेबलस्पून धणेजिरे पूड घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं. हे मसाले आपण फक्त 30 सेकंद असे परतवून घेऊया तेलामध्ये. सोबतच मी तूप घालत आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, जर तुम्ही तूप खात नसाल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. आता यामध्ये हे जे चिकन आहे ते घालू. या चिकनला मी अजिबात मॅरिनेट वगैरे काहीच केलेलं नाहीये. जर तुम्ही मॅरिनेट करू शकत असाल, म्हणजे तुम्हाला जर मॅरिनेट केलेलं आवडत असेल तर सुरुवातीला मीठ, हळद आणि थोडं आलं लसूण पेस्ट याला मॅरिनेट करून ठेवू शकता. पण मी शक्यतो कधीच नॉनव्हेजच्या भाजी म्हणजे चिकन असो किंवा मटन असो मॅरिनेट करतच नाही. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे ना की हे जेव्हा आपण शिजवतो तेव्हा आम्ही पातेलातच शिजवतो. तर जेव्हा पातेलात शिजवतो तर त्याला कुकिंग टाईम जो आहे तो जास्त असतो, म्हणजे जास्त वेळ लागतो शिजायला. आणि तेवढ्या वेळामध्ये हे जे चिकन असेल किंवा मटण असेल ते छान सॉफ्ट होतं आणि त्याला फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यामुळे मॅरिनेट करायची गरज पडत नाही. हा व्हिडिओ करताना मी फक्त स्टेप बाय स्टेप न सांगता यामध्ये ज्या काही मी टिप्स सांगू शकते तुम्हाला त्या सगळ्या मी इथे सांगायचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा प्लीज. त्यानंतर जे तळलेले कांदे होते ना आपण थंड करून घेतले ते पण मी बारीक करून घेतले आणि चिकन असं छान मिक्स करून घेतलं. त्यावरती एक झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवून हे छान असंच ठेवलेलं आहे, शिजवत ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं मी याला शिजवून घेतलं आणि त्यानंतर यामधलं थोडं थोडं पाणी हे किंवा हे जे पाणी गरम झालेलं असतं हे पाणी यामध्ये घालायचं आणि थोडं थोडंच घालायचं, खूप एकदाच पाणी घालायचं नाही. म्हणजे भाजी जी आहे ना ती अशी उकळल्यासारखी लागत नाही, छान त्याला चव येते. सुरुवातीला नॉनव्हेजचं किंवा या चिकनचंच पाणी सुटतं, त्या तेलामध्ये त्या पाण्यामध्येच याला शिजवायचं आणि त्यानंतर एकदा का थोडीशी भाजी शिजत आली त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला 5-7 मिनिटं तर मी अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाही, असंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर झाकणीवरती मी पाणी ठेवून ते पाणी थोडं थोडं ॲड केलेलं आहे. तर आता इथे सुरुवातीपासून आत्तापर्यंत 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि आपलं चिकन पण इथे चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये जो आपण तळलेल्या कांद्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालू आणि तुम्ही बघू शकता ती घातल्यानंतर किती छान थिकनेस आलेला आहे आपल्या या भाजीला. तर आता हे छान मिक्स करून घेऊ आणि परत याला एक 5 ते 10 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेऊ. इथे एक महत्त्वाची टिप मी सांगू इच्छिते, जेव्हा आपण नॉनव्हेज शिजवतो तेव्हा एकदम कमी गॅसवरती शिजवायचं नाही, मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवरच शिजवायचं आणि थोडंसं पाणी सुरुवातीला घालायचं. जर नाही घातलं तर ते जे नॉनव्हेज आहे, चिकन असो किंवा मटण असो, ते थोडंसं कडक होतं आणि एकदा का ते कडक झालं की मग ते शिजायला जास्त वेळ लागतो. तर अगदी थोडंसं म्हणजे 2-3 टेबलस्पून पाणी घालायचं आणि त्याला त्याच पाण्यामध्ये किंवा मग त्या नॉनव्हेजच्या सुटलेल्या पाण्यामध्ये, चिकनच्या सुटलेल्या पाण्यामध्ये शिजू द्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं हे चिकन छान शिजलेलं पण आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता वरून गरम मसाला घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आपलं हे मस्त असं चमचमीत झणझणीत सुकं चिकन तयार आहे. आता आपण घावण तयार करायला घेऊ. आणि आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये थोडासा माझा आवाज पण बदललेला वाटत असेल तर ॲक्च्युली माझा आवाज बसलेला आहे, सर्दी खोकला झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज चेंज आहे, तर तुम्ही समजून घ्याल याची मला खात्री आहे. तर इथे मी 2 कप तांदूळ भिजत घातले, 3 ते 4 तास भिजत घातले. आता मी हे लंचसाठी केलं होतं तर मी सकाळी 8 वाजता हे भिजत घातलं होतं आणि 12 वाजता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर 4 तासात छान बारीक होतात. तांदूळ बारीक घ्यायचा, जो तुमच्याकडे नेहमी तुम्ही खाता बारीक तांदूळ तो घ्यायचा आहे. इंद्रायणी वगैरे घ्यायचा नाही, इंद्रायणीमुळे जे घावणे आहे ते चिकट होऊ शकतात. तर हे बघा एकदम छान बारीक पेस्ट करायची. सुरुवातीला न पाणी टाकता करायची किंवा थोडंसं पाणी, चमच्यामध्ये थोडंसं पाणी आलं तरी चालतं. थोडंसं पाणी घालून करायचं. भरपूर पाणी घालून आपल्याला लगेच बारीक करायचं नाही. थोडंसं आधी पाणी घालून छान बारीक करायची आणि त्यानंतर परत थोडंसं पाणी घालून या पद्धतीने मस्त बारीक करून घ्यायचं. तर हे बघा सगळा तांदूळ मी छान बारीक करून घेतला आहे, अगदी प्लेन टेक्स्चरचं हे झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी कितपत घालायचं, जसं आपण आयते करतो किंवा इथे तुम्हाला जसं दाखवत आहे ना मी, त्याच पद्धतीने तेवढंच पाणी घालायचं, अशी कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. आता मी प्रमाण किती आहे ते नाही सांगू शकणार की 1 कप घातलं की 2 कप घातलं, अशा कन्सिस्टन्सीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं पाहिजे. आता याचे घावणे तयार करूया. मी नॉनस्टिकमध्ये करत आहे कारण माझ्याकडे लोखंडी घावण्याचा तवा वगैरे नाही आहे. तुमच्याकडे लोखंडी घावणेचा तवा वगैरे असेल तर तुम्ही त्यामध्ये करा किंवा मस्त असे या नॉनस्टिक पॅनमध्ये करा. नॉनस्टिक पॅनमध्येच करा, नाही तर हे चिटकू शकतात.
त्याला मी छान तेल लावून घेतलं आणि यावरती हे मस्त असं घालून घ्यायचं आहे आणि दोन्हीकडून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. घाई करायची नाही सुरुवातीला, म्हणजे लगेचच याला पलटवायचं नाही. एका साईडने व्हायला कमीत कमी 3 मिनिटं लागतात, 2 ते 3 मिनिटं एका साईडनी, आणि नंतर पलटवल्यानंतर फक्त 1 मिनिटं राहिलं तरी चालतं. पण सुरुवातीला लगेच याला हलवायचं नाही, 2-3 मिनिटं याला लागतात. तर हे बघा, मी हे घालून झाल्यानंतर 2-3 मिनिटांनी याला पलटवून घेत आहे. तुम्ही बघितलं छान पलटलं, अजिबात चिटकलं नाही. आणि असे मी 2 तवे ठेवलेले आहे, एक डोसा तवा आणि हा फ्राय पॅन. तर दोन्ही याच्यामध्ये छान आपले हे घावणे तयार होत आहे, कारण याला वेळ लागतो. आणि एकदा मी सगळे तयार करून घेतले आणि आता सुकं चिकन पण आपलं तयार आहे आणि हे घावणे पण तयार आहे. चला तर प्लेटिंग करूया. तर मी छान भाजी काढून घेतलेली आहे एका मस्त अशा बोलमध्ये, वरून कोथिंबीर घालू आणि मस्त हे सर्व करू. इतकं अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे. पूर्ण संडे आम्ही यावरती काढलेला आहे. म्हणजे हे अर्धा किलो चिकन आम्हाला खरं तर दोनदा झालं. संध्याकाळी थोडंफारच झालं पण इनफ होतं, इतकं मस्त झालं होतं. आणि सकाळी पण खूप मस्त एन्जॉय केलं. तुम्ही जर अजूनपर्यंत असं बनवलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला अतिशय आवडेल. माझ्या म्हणण्यावरून एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा की तुम्हाला कसं वाटलं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.